Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. अविनाश चौदंते भाजपा युवा मोर्चाचे शहर उपाध्यक्ष नियुक्त. मुदखेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते अविनाश विश्वनाथ चौदंते यांची भाजपा युवा मोर्चा शहर उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्तीपत्रे माजी मुख्यमंत्री आणि खासदार अशोक चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आली. त्याचबरोबर त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. एकवीस सप्टेंबर रोजी अविनाश चौदंते यांनी नांदेड येथे जवळपास पन्नास ते साठ कार्यकर्त्यांसह भाजपा पक्षात प्रवेश केला. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते साहेबराव जोंधळे यांचा देखील पक्ष प्रवेश झाला. या नियुक्तीमुळे मुदखेड शहरातील भाजपाची युवा फळी अधिक मजबूत होईल, तर युवा पिढीत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या कार्यक्रमात भाजपचे शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, माधव पाटील कदम, माजी नगरसेवक रावसाहेब चौदंते, भाजपा युवा शहराध्यक्ष राम आबादार, तसेच संजय अवलवार, पप्पू सोनटक्के, कपिल लोखंडे, बजरंग खोडके, नितीन चौदंते, मनोज कुमार कांबळे, महावीर चौदंते, साई गायकवाड, स्वप्नील चौदंते, शिलवंत डोंगरे यासह अनेक युवा कार्यकर्ता उपस्थित होते. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज अविनाश चौदंते आणि त्यांच्या सर्व तरुण सहकारी, मागासवर्गीय समाजातले बहुतांश आज तरुण आज भाजपामध्ये या ठिकाणी त्यांनी मुदखेडमध्ये शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. ही आम्हा सर्वांसाठी अतिशय आनंदाची बाब आहे. मुदखेड शहरामध्ये फार मोठं परिवर्तन झपाट्याने होत आहे. विकासाला चालना देणारं राज्यात आणि केंद्रातलं भाजप सरकार आहे. लोकांच्या मनामध्ये स्पष्टपणे बिंबवलेलं आहे, किंबहुना त्याचा आत्मविश्वास वाढलेला आहे की आगामी काळामध्ये नेतृत्व जर भाजपचंच राज्यात, देशात आणि जिल्ह्यात जर वाढलं तर मागास समाजाचा खूप मोठा फायदा होणार आहे. आणि जे स्वप्न बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला दिलं, जे संविधान देशाला दिलं, त्या संविधानाचं संरक्षण करणं, बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली लोकशाही या देशामध्ये अधिक मजबूत झाली पाहिजे आणि संविधानाच्या मार्ग मा माध्यमातूनच या देशाला आगामी काळामध्ये पुढची वाटचाल करता आली पाहिजे. हे जे ध्येय आहे ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून निश्चितच साध्य करता येईल, ही भावना सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की आज अविनाश आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आज भाजपमध्ये सहभागी होत आहेत आणि म्हणून त्यांचं मी स्वागत करतो आहे.
येणाऱ्या काही कालावधीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आता याचा आपल्या पक्षाला याचा फायदा होणार आहे.
निश्चितच आम्ही आपल्याला माहिती आहे की सर्वत्र जिल्हा परिषद असो, नगरपालिका असो, पंचायत समिती, सर्वत्र आरक्षण मागास समाजासाठी आहेच. त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा चांगले तरुण, विचारवंत काम करणारे आणि ताकदीने लोकांच्या समोर येऊन समाज संघटित करणारी तरुण असतील, ते आल्यामुळे निश्चित फायदा भाजपचाही होणारच आहे, समाजाचाही होणार आहे आणि शहराच्या विकासामध्ये फार मोठं योगदान त्याचं होणार आहे.
आज अविनाश चौदंते असतील, पूर्ण मुदखेडचे चोपन्न बौद्ध समाजाचे जे आमचे युवा मित्र आहेत यांचा प्रवेश झालेला आहे. ह्या पक्ष प- प्रवेश सोहळ्यामागला हेतू बौद्ध समाजाचे जे प- आदरणीय अशोक चव्हाण अ, साहेब आहेत आणि आदरणीय अमिताताई चव्हाण, आता श्रीजा आमदार श्रीजयाताई चव्हाण, ह्या तिन्ही नेतृत्वावर ह्या लोकांनी सगळ्यांनी विश्वास ठेवलेले आहे. विकासाच्या कामामुळे असतील किंवा मग वेळोवेळी सगळ्याला घेऊन चालणारे साहेब असतील, दिदी असतील, भाभीजी असतील, यांच्यावर विश्वास ठेवून आवी आणि आवीची टीम पूर्ण भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेली आहे.
पक्षप्रवेशाच्या अविनाश चौदंते यांच्या पक्षप्रवेश आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व आपले तरुण सहकारी मुदखेड शहरातले रामसिंग आपला शहर अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, दत्तू देशमुख आपला मुदखेड तालुक्याचा अध्यक्ष, अमीर राजूरकर या ठिकाणी आलेले माधव आहेत, गोपाल आहेत, आपण सर्व जी प्रमुख मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होणारा पक्षप्रवेश मला दोन दिवसापासूनच निरोप होता, मला वेळ मिळत नव्हता, परंतु म्हटलं आज बोलवून घ्यावं आणि आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करावं. आणि म्हणून आज मला आनंद आहे की सगळी विशेषतः मागास समाजातली सगळी ही तरुण सहकारी आज आमच्याबरोबर यायला तयार आहेत, भाजपामध्ये काम करायला तयार आहेत. ही मोठी स्वागतार्ह बाब आहे. आणि त्यामुळे मुदखेड शहरामध्ये, मुदखेड तालुक्यामध्ये एक नवीन वातावरण निश्चित निर्माण होईल. आणि मी तुम्हाला शब्द देऊ इच्छितो, आजपर्यंत अनुभवाने तुम्ही पाहिलं असेल, मी सर्वांना सोबत घेऊन काम करणारा माणूस आहे. मी कधी कोणाला भेदभाव कधी केलेला नाही. आणि मुदखेडमध्ये सुद्धा एक चांगल्या वातावरणामध्ये तुम्हाला आम्हाला आगामी काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, मग त्या नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, सगळीकडे आपल्याला आरक्षण आहेच. दलित समाजाचं आरक्षण सगळीकडे नगरपालिकेमध्ये आहे, जिल्हा परिषदेमध्ये आहे. आणि त्या त्या ठिकाणी लोकांचं जे मनोदय असेल, लोकांची जी इच्छा असेल त्या अनुषंगाने उमेदवारी देण्याचा आमची भूमिका आहे. शेवटी निवडून येण्याकरता लोकांचं समर्थन पाहिजे, आपल्याला तरुणांचं समर्थन पाहिजे. आणि मुदखेड शहराच्या पुढच्या पाच वर्षाचा जो विकास आपण साध्य करायचा आहे, या सगळ्या गोष्टी साध्य करण्याकरता तरुणाईची साथ लागेल, जुन्याची आशीर्वाद लागतील, अशा पद्धतीने एकोप्याने आपल्याला आगामी काळामध्ये भरपूर काम करायचं आहे. आणि तुम्ही चांगलं काम करायचं केलं तर तुम्हाला मागे पाहायची गरज नाही, आपोआप तुमची कामं आपोआप होत राहतील आणि तुमच्याही नेतृत्वाला ताकद मी दिल्याशिवाय राहणार नाही, हे माझा शब्द म्हणून समजून ठेवा.
त्यामुळे माझी अपेक्षा एवढीच आहे, तरुणाईच्या तरुणाईच्या हाताला काम मिळालं पाहिजे, तुमच्याकडून सामाजिक काम झालं पाहिजे, समाज उप उपयोगी उपक्रम आपल्याला हाती घेता आले पाहिजेत आणि आपले देशाचे नेते आमच्या यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून जे विविध कार्यक्रम आपण सामाजिक हाती घेत आहोत त्याच्यामध्ये मागासवर्गीयांसाठी सुद्धा अनेक विषय आहेत यातून आपल्याला आगामी काळामध्ये काम करता येईल. त्याच्यामध्ये अधिक लक्ष दिलं पाहिजे आणि त्यातून समाजाचं हित कसं साधता येईल हा सगळा महत्त्वाचा भाग आहे. निवडणुका येतात जातात, ठीक आहे, निवडणुका जिंकल्याच पाहिजे, निवडणूक जिंकल्याशिवाय सत्ता हातात आल्याशिवाय कामे कामे होत नाही. मग सत्ता काबीज केली पाहिजे. सत्ता काबीज करण्याकरता चांगली नवीन पिढीसुद्धा आपल्याला सोबत ताकदीने बोलावं लागेल. समाजाला सांगून दिशाभूल न होता, मतभेद न होता आणि मताचे विभाजन टाळून आपलं एक एक गठ्ठा मतदान हे भाजपकडे कसं वळवता येईल हाही प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यातून हे झाल्यानंतर मग आपल्या सामाजिक जे विषय आहेत त्याला हात घालून आगामी पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप जो आहे तो तयार करून आपल्या तरुणाईला, तरुण मुलांना हाताला कसं काम देता येईल, त्यांना व्यवसायासाठी कशी मदत करता येईल, नोकरीकरता कशी मदत करता येईल आणि मुदखेड शहराच्या विकासाकरता बाकी कामं कशी करता येईल, या सगळ्या तिन्ही चारही गोष्टीचा आपल्याला एकोप्याने विचार करायची आपली भूमिका आहे. त्यासाठी तुमचे बसायला मी तयार आहे, बोलायला तयार आहे. त्यामुळे मला आनंद आहे की आज जवळपास मला प्रत्येक वॉर्डातले लोक आहेत ना याच्यामध्ये, प्रत्येक वॉर्डातली साधारण पन्नास एक लोक तुम्ही आणले सगळे मिळून, चोपन्न पन्नास चोपन्न लोकांचा आज पक्षप्रवेश होत आहे. त्याबद्दल मी तुमचं स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.